आयुष्यातले काही प्रॉब्लेम खरंच सोडवायचे नसतात. फक्त स्वतःला थोडं व्यस्त केलं की ते हळूहळू पाठीमागे सरकत जातात. आहे ते जपता आलं की पाहिजे ते मिळवता येतं. देव पण न जाणे कुठून कसे नाते जुळवतो. अनोळखी माणसांना हृदयात स्थान देतो. ज्यांना कधी ओळखतही नसतो त्यांना पार जीवाचे जिवलग बनवतो. आपण दोघंही आपापल्या जबाबदाऱ्या वाटून घेऊ. तू टिकवण्याचा प्रयत्न कर, मी शेवटपर्यंत निभावण्याचा प्रयत्न करेन. काही नात्यांना संवादाची गरज नसते, त्यांचं एकमेकांच्या जवळ असणंच पुरेसं असतं. तुझ्यावरचं प्रेम इतकं खरं आहे की अंतर काहीही असो, मन मात्र नेहमी तुझ्याच ठिकाणी थांबतं. प्रेम तुझं आणि धडधड माझी, दोन्ही एकमेकात हरवलेले. तुझ्या संगतीत प्रत्येक क्षण स्वप्नासारखा वाटतो, कारण तूच माझ्या हृदयाची खरी ओळख आहेस. तुझ्या स्पर्शात शांतता आहे, तुझ्या शब्दात आपुलकी आहे आणि तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी जपलेलं प्रेम आहे. तू सोबत असलीस की आयुष्य खरंच पूर्ण वाटतं. माझं जग, माझं सुख तूच आहेस. कोणाच्या आयुष्यात जायचं असेल तर आनंद घेऊन जा. दुःख तर त्याच्याजवळ पहिल्यापासूनच असतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त ते होत असताना सहन नाही होत. ज्यांना आपल्याला गमावण्याची भीतीच नाही त्यांना आपल्या अस्तित्वाची भेट देण्यास कुठलाच अर्थ नसतो. स्वतः स्वतःपाशी व्यक्त झालं की अनेक प्रश्नांची उत्तरं स्वतःकडूनच मिळतात. कर्म कुणालाच माफ करत नाही. जर कुणाला रडवलंय तर रडावं पण लागणारच. आपली इच्छा नसतानाही खूप काही डिलीट करावं लागतं, मोबाईलमधूनही आणि मनातूनही. कधीतरी त्या व्यक्तीला पण समजून घ्यायचं असतं, जी व्यक्ती कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते. चूक तुमची नव्हती, आमची होती. आम्ही विश्वास ठेवला म्हणून तर विश्वासघात झाला. गर्वाच्या दुनियेत जगू नका, कारण वेळ सर्वांनाच आपली अवकात दाखवत असतो. गाव गोळा करून तर सगळ्यांचीच गरज भागते. अरे पण एकनिष्ठ राहायला इमानदारी ही रक्तात असावी लागते. मनातलं सांगायला मनाची माणसं लागतात, मानाची नाही. काळ येतो, काळ जातो, पण एकदा गाजवलेलं नाव कधी मावळत नाही. तुम्हाला पारखण्याच्या शेवटच्या पानावर आहे मी, आणि यानंतर तुम्हाला तुमच्या लायकीतच ठेवलं जाईल. योजना फक्त गुप्त ठेवा, यशाची भरारी ही उंचच असेल.